ह्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणाशी, राजकारणी लोकांचे एकमेकांशी असतात. सदिच्छा भेट होती आणि त्यासाठी ते आलेले. खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत, त्यांची भेट झाली नव्हती.
काय तुम्ही या भेटीविषयी पहिल्यांदा सांगा.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस साहेबांची भेट झाली नव्हती, तर आज एक फक्त सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये कुठलंही राजकीय काही नव्हतं. सदिच्छा भेट होती आणि त्यासाठी ते आलेले.
तुम्ही जरी सदिच्छा भेट म्हणत असला तरी आगामी निवडणूक आहेत, त्यात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, काही वेगळी समीकरणं होऊ शकतात.
मला वाटतं आत्ता काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये, पण आजची जी भेट होती ती राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. आपल्याला माहिती आहे सन्मान्य राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट होती.
दोन नेत्यांची खाजगी चर्चा झाल्याचं कळतंय बंद दाराआड. काही वेगळे मुद्दे होते, कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं राज ठाकरे यांनी काही वेगळी मतं मांडलेली होती आणि ती अगदी भाजपच्या विरोधामध्ये होती, तर त्या अनुषंगानं काही चर्चा
नाही. मुळात मी तुम्हाला तेच सांगितलं की राजकीय म्हणणं किंवा राजकीय भूमिका ह्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकारणाशी, राजकारणी लोकांचे एकमेकांशी असतात. आजची जी भेट होती ही एक सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये राजकीय काही नव्हतं.
अमित अमित ठाकरेंना
पंधरा दिवसही झालेले नाही आहे. मनसेचा जो मेळावा झाला आहे त्या मेळाव्यामध्ये भाजप राज ठाकरे यांनी थेट भाजपवर टीका केलेली होती. देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा नाव टीकेदरम्यान राज ठाकरे यांनी घेतलेलं होतं. मग आज तो विषय निघाला नाही, त्या विषयावर काहीच चर्चा झाली नाही.
मी मुळात सांगितलं की राजकीय भूमिका ह्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात, पण वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात. आणि आजची भेट होती ही कौटुंबिक भेट होती, सदिच्छा भेट होती आणि ब्रेकफास्ट करायला आलेली.
पण विधानसभाची निवडणूक
अमित ठाकरेंना अमित ठाकरेंना सक्रिय राजकारणात ठेवण्यासाठी राज्यपाल कोट्यातून आमदार बनवलं जाईल अशी देखील एक चर्चा आहे, शक्यता आहे.
नाही, मला कल्पना नाही.
विधानसभेची निवडणूक पार पडली होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी मनसे संदर्भात एक प्रतिक्रिया दिली होती की आगामी ज्या काही निवडणुका होतील त्यात आम्ही मनसेला सोबत घेण्यासंदर्भातला विचार करू.
नाही, आज काय चर्चा झाली त्या दोघांमध्ये याची मला कल्पना नाही, पण जी माझी माहिती आहे त्यानुसार ही आजची भेट ही राजकीय नव्हती, कौटुंबिक होती, सदिच्छा भेट होती.
संजय राऊत म्हणाले की दादरमध्ये एक चांगलं कॅफे ओपन झालंय, तिकडे सगळे कॅफे कॉफी प्यायला जातात.
पण तुम्ही मनसेचे तुम्ही मनसे
कसं पाहता येईल?
संजय राऊत दुसरीकडे कुठे जातात ते मला वाटतं पवार साहेबांच्या बंगल्याच्या बाहेर झाडू मारायला जातात का? पवार साहेबांकडे कशाला जातात मग? झाडू मारायला जातात का संजय राऊत
तुम्ही मनसेचे नेते आहात. मनसेनी लोकसभा आणि विधानसभेला भाजपला पाठिंबा दिला होता, तर मनसे लोकसभेला दिला होता, विधानसभेला काही जागांवरती एकमेकांना पाठिंबा दिला होता.
लोकसभेला?
मनसेच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की थेट आता महायुतीमध्ये किंवा भाजपसोबत थेट असलं पाहिजे पाठिंबा, मनसे नेते म्हणून.
मला वाटतं आज युतीच्या चर्चाबद्दल बोलणी नव्हती, आजची भेट ही कौटुंबिक होती. ज्यावेळेला राजकीय चर्चा होईल निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू.
ही ही पहिली भेट आहे आणि या भेटीतून चर्चेची कुठेतरी सुरुवात होईल अशी शक्यता.
तर मा- मी तुम्हाला पुन्हा आता मला वाटतं तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला तरी माझ्याकडे उत्तर तेच आहे की आजची भेट ही कौटुंबिक होती, राजकीय चर्चा झाली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.